अखिल भारतीय किसान सभेने या ठिकाणी हिरड्याची जी भरपाई, म्हणजे जी निसर्ग चक्रीवादळ आलं होतं 2020 साली, तेव्हापासून आज 4 वर्ष व्हायला आलं, पाठपुरावा करूनही पाहिजे तसा प्रतिसाद राजकारण्यांनी फक्त फसवण्याचं काम केलं. कारण या प्रक्रियेमध्ये किसान सभा जे जे करेल ते आम्ही सरपंच परिषद, सर्व पेसा गावातली आदिवासी भागातील सरपंच याकडे अगदी आशेने बघत आहोत. आणि यांनी जे पहिल्या दिवसापासून आंदोलन चालू केलं तेव्हापासून आम्ही प्रत्येक गावातून इथं गाड्या पाठवण्या याला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावातून प्रत्येक दिवशी आदिवासी भागातून गाड्या येतात. हा आदिवासी समाजाचा एक उत्पन्नाचं जे आहे साधन ते हिरडा आहे. आणि जर पूर्व भागामध्ये जे जे निसर्ग चक्रीवादळाने जे जे नुकसान झाल्या त्याच्या भरपाई शासनाने दिल्या, पण आदिवासीच्या भागातील हिरड्याचे मात्र शासनाला कुठं दिसलं नाही. आणि शासनाकडे राहिलेला निधी परत रिटर्न केला तर नुकसान भरपाईचा 7-7.5 कोटी, मग त्याच्यातून आमच्या या हिरड्या व्यावसायिकांना त्यांच्या खात्यावर तेवढे जरी जमा झाले असते तरी पुढच्यासाठी भांडला असतो. परंतु किसान सभेचे डॉक्टर अमोल वाघमारे साहेब.
ज्या पिकांचं नुकसान मिळतं ना, त्याच्यामध्ये हिरड्या पिकाचा समावेश नव्हता, त्याच्यामुळे ती भरपाई मिळत नव्हती.
हा, हा. कारण त्यावेळेस असं आश्वासन दिलं होतं का आम्ही प्रस्ताव पाठवलेत, प्रत्यक्षात तो प्रस्ताव कुठे
आश्वासन कोणी दिलं होतं?
मंत्रिमंडळात हे किसान सभेचे जे गेले होते आपले कार्यकर्ते.
आश्वासन कोणी दिलं होतं?
आश्वासन म्हणजे मंत्री, सहकार मंत्री, आपला आदिवासी मंत्री आणि पुनर्वसन मंत्री या तिघांनी दिलं होतं. परंतु प्रत्यक्षात त्यांनी तिथं चाचपणी केली तर तो कागदच तिथं आयुक्ताकडे गेला नाही, त्यामुळे हा विषय ठप राहिला. आणि परत मागच्या दिवाळीपूर्वी मंत्रालय बैठक झाली तेव्हा पण आश्वासन दिलं गेलं, दिवाळीला सगळा आमचा आदिवासी समाज का आपला हिरड्याचा पैसा आपल्या खात्यात जमा होईल याची वाट बघत होता. प्रत्यक्षात तसं काही झालं नाही, म्हणून ही भूमिका किसान सभेला घ्यावी लागली. आणि किसान सभेने जी भूमिका घेतली त्यामध्ये सर्व आदिवासी भागातील शेतकरी त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि ते जे निर्णय घेतील, त्याने जर उद्या निर्णय गेला का रास्ता रोको करायचं तर आदिवासी भागातले सगळे रस्ते आम्ही सरपंच आणि आदिवासी भागातील कार्यकर्ते म्हणून बंद करू आणि किसान सभेच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा, तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा, यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.